ढिवर समाज इतिहास व वाटचाल आरक्षण संवाद महासभा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती व या महासभेला आजच्या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष माननीय गेडाम सर, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला प्रमुख उपाध्यक्ष म्हणून लाभलेले व नंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष झालेले माननीय प्राध्यापक जनार्दनजी नागपुरे साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माननीय संघर्ष वाहिनीचे संस्थापक सन्माननीय दीनानाथजी वाघमारे साहेब, या आरक्षण महासंवादाच्या भूमिकेत प्रमुख भूमिकेत असलेले व ज्यांनी हा आरक्षणाचा संपूर्ण इतिहास शोधून काढला असे माननीय डॉक्टर योगेशजी दुधपचारे सर, त्याचप्रमाणे एकलव्य सेनेचे संस्थापक सन्माननीय नान्हे साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले ॲडव्होकेट शिंदे साहेब, मंचावर उपस्थित या ठिकाणी असलेले या अखिल ढिवर विकास समितीचे अध्यक्ष सन्माननीय मनोज केवट सर, पवनीवर उपस्थित झालेले Pachare sir, doctor Nanne sir, त्याचप्रमाणे उपस्थित या व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या सर्वांनी या महासंवादामध्ये भाग घेऊन आपल्या भंडारा जिल्ह्यातून दूरदूरून आलेला हा जो विखुरलेला ढिवर समाज आहे, या ढिवर समाजाला आरक्षणासंबंधी दिशा देण्यासाठी या ठिकाणी जो संवाद घडवून आणला व आपल्या प्रत्यक्ष मनोगतातून आणि 210 पानाच्या अहवालातून किंवा जे काही पुरावे 2021 पासून ते 2024 पर्यंत या समितीला प्राप्त झालेले आहेत, त्या संपूर्ण कागदपत्रांचा उलगडा या महासंवादातून मांडण्याचा सर्व मान्यवरांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. संपूर्ण या समाजाचे जे नेते आहेत ते आपापल्या क्षेत्रात या संपूर्ण समाजासाठी कार्य करत आहेत. उदाहरणार्थ सांगायचे झाले तर संघर्ष वाहिनीचे संस्थापक माननीय दीनानाथजी वाघमारे साहेब त्याचप्रमाणे प्राध्यापक नान्हे सर, हे सर्व विद्यार्थी दशेपासून या समाजाचं उत्थान कसं होईल, या समाजाची प्रगती कशी होईल आणि हा समाज जो रसातळाला गेलेला आहे तो प्रगतीच्या वाटेवर कसा जाईल यासाठी ते अहोरात्र प्रयत्न करत आहेत. ते आपापल्या क्षेत्रामध्ये समाजाला संघटित करण्याचं काम करत आहेत. ते सर्व या समाजाचे वेगवेगळ्या क्षेत्रात असलेले, वेगवेगळ्या भूमिकेत असलेले सगळे मान्यवर या अखिल ढिवर विकास समितीच्या माध्यमातून एकत्र आले. त्याबद्दल सर्वांचं मी अखिल ढिवर विकास समिती भंडारा आणि गोंदिया व संपूर्ण समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी त्या सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या संपूर्ण व्यासपीठावर ज्यांनी ज्यांनी आपल्या या आरक्षणाच्या संदर्भात चर्चेत सहभाग घेतला आणि हा जो आरक्षण संवाद आहे हा आपल्याला घराघरात कसा पोहोचवता येईल यासाठी त्यांनी आपल्या मनोगतातून बोधामृत पाजले, त्या सर्वांचं मी या अखिल ढिवर विकास समिती भंडारा आणि गोंदियातर्फे या ठिकाणी जाहीर हार्दिक आभार व्यक्त करीत आहे. आपल्याला हा विषय इथं संपलेला नाही. हा जो आरक्षणाचा मुद्दा आहे, हा जो लढा आहे, हा आपल्याला चिरकाल टिकवून ठेवायचा आहे. त्यासाठी या ठिकाणी या सभेला उपस्थित झालेले जे बुद्धिजीवी वर्ग आहेत, जो आमचा नोकरीदार वर्ग आहे, सुशिक्षित समाज आहे किंवा या समाजाविषयी ज्यांच्या मनात कळवळ आहे, आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, प्रेम आहे, या समाजाबद्दल आस्था आहे, असे लोक दूरदूरून आलेले इथं उपस्थित झाले. त्या सर्वांनी संपूर्ण या समितीच्या वतीनं दिलेलं प्रेझेंटेशन पाहिलं, संपूर्ण कागदपत्रांची खात्री केली. आता तुम्हाला इथून गेल्यावर घरी स्वस्थ बसायचं नाहीये. तुम्हाला प्रत्येक गावागावात जाऊन अखिल ढिवर विकास समिती गठीत करायची आहे. संपूर्ण जे सुशिक्षित बांधव आहेत, नोकरीदार वर्ग आहेत, त्यांना जागृत करायचं आहे आणि हे एक मोठी चळवळ उभी करायची आहे. या चळवळीच्या माध्यमातून आपल्याला आपल्या येणाऱ्या 10 ते 15 वर्षात जे प्रश्न या 75 वर्षात आपल्या समाजाला भेडसावलेले आहेत, आपल्या समाजाच्या पुढे प्रश्न निर्माण झालेले आहेत, त्या प्रश्नांची उकल करण्यासाठी, त्या प्रश्नांचे उत्तर शोधण्यासाठी एक संघटित समाज निर्माण करायचा आहे. आणि तो संघटित समाज निर्माण केव्हा होईल तर या ठिकाणी बसलेले जे मान्यवर आहेत, मोठे मोठे मंडळी आहेत, हे जोपर्यंत एकत्र येणार नाही, या समाजाला एक दिशा देणार नाही, एक अभ्यासपूर्ण वातावरण तयार करणार नाही, तोपर्यंत प्रत्येक गावात संघटनेचं जे बळ आहे ते चांगलं बळकट होणार नाही, असं मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि अशी अपेक्षा व्यक्त करतो की या ठिकाणी आलेले सर्व समाज बांधव, अभ्यासू वर्ग, नोकरदार वर्ग, आणि या समाजाचे संपूर्ण हितचिंतक मान्यवर मंडळी या सर्वांनी आपला अमूल्य वेळ देऊन या विकास समितीच्या आरक्षण महासंवादात भाग घेतला. त्या सर्वांचा अखिल ढिवर विकास समिती भंडारा आणि गोंदियातर्फे पुनश्च एकदा मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो आणि हा आरक्षण महासंवाद इथं संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
सर्वांना एक आव्हान आहे की यापुढे.